दोन हजार तीन पासून तांत्रिक बिघाडामुळे ज्या विमानावर बंदी घालण्यात आली होती त्याच लिअर जेट पंचेचाळीसने महाराष्ट्राच्या राजकारणाचा मोठा घात केला. अजित पवारांच्या अपघाताने पुन्हा एकदा हवाई सुरक्षेचा प्रश्न आता ऐरणीवर आलाय. पण हा काही पहिलाच अपघात नाही. आजवर या विमानाच्या काळ्या इतिहासात सहा अपघात झाले. त्यातील काही नेत्यांना स्वतःचा जीव देखील गमवावा लागला आहे. परंतु हे काही घटना काही नवीन नाहीत. हवाई सुरक्षतेमध्ये अनेक नेत्यांनी देखील आपला जीव गमावलाय. भारतामध्ये तब्बल पंधरा नेत्यांनी या हवाई अपघातामध्ये त्यांचं निधन झालंय. हे पंधरा नेते नेमकी कोण होते आणि या लिअर जेट पंचेचाळीसचा नेमकं काळा इतिहास काय आहे हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे फायर ब्रँड नेते अजित पवार यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेलं बॉम्बार्डियर या कंपनीचं लिअर जेट पंचेचाळीस या जातीच्या या विमानाचे उड्डाण दोन हजार तीन पासून सततच्या बिघाडामुळे बंद करण्यात आलं होतं. या जातीच्या विमानाचे जगभरात सहा अपघात झाले होते. त्यातील चार अपघात हे मोठे जीवघेणे ठरले होते, तर दोन अपघातात विमान अनियंत्रित झालं होतं. अजितदादा पवार यांच्या अपघातात देखील विमान अनियंत्रित झाल्याचं सांगितलं जातं. कमाल ताशी असणारं हे विमान आठशे अठ्ठावीस किलोमीटर वेगानं उडू शकत होतं असं देखील सांगितलं जातं. तर हे विमान एक्कावन्न हजार फूट उंचीवरून उडू शकतं, मात्र उड्डाण बंद असलेलं हे विमान अजित पवार यांनी वापरलं खरं, पण हा प्रवास खरंच त्यांचा अखेरचा ठरला होता. अपघात झाला तेव्हा विमानाच्या इंजिनचा वेगळा आवाज येत होता असं देखील सांगितलं जातं. जमिनीवर कोसळल्यानंतर मोठे स्फोट झाले आणि विमानाचे तुकडे हे जवळपास तीनशे ते चारशे मीटर पर्यंत उडून पडले. निवडणुकीच्या प्रचारादरम्यान या रणधुमाळीच्या काळात तातडीची गरज म्हणून हे विमान अजित पवारांनी वापरलं खरं. दीड वर्षात पुणे परिसरात विमान अपघातात आतापर्यंत नऊ जणांचा मृत्यू झालाय. खराब हवामान आणि विमानातील बिघाड यामुळेच हा मृत्यू झाला आहे असं देखील सांगण्यात येतं. यापूर्वी विमान अपघातामध्ये अनेक उच्च पदांचे आणि त्यासोबत अनेक मोठे मोठे नेते यांचे देखील मृत्यू झाले आहेत. यामध्ये बघायचं झालं तर यामध्ये पहिले आहेत ते म्हणजे संजय गांधी. संजय गांधी हे भारताच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांचे पुत्र. संजय गांधी यांना विमान चालवण्याची खूप आवड होती. तेवीस जून एकोणीसशे ऐंशी रोजी दिल्लीतील सफरचंग विमानतळावर ते स्वतः खाजगी विमान चालवत असताना त्यांच्या विमानाचा अपघात झाला. या विमानात त्यांच्यासोबत सुभाष सक्सेना हे सहवैमानिक देखील होते. हे विमान कोसळून दोघांचाही त्याच ठिकाणी जागीच मृत्यू झाला. संजय गांधी यांना एकोणीसशे शहात्तर मध्येच खाजगी विमान आणि हलकी विमान चालवण्याचा परवाना मिळाला होता. तेवीस जून एकोणीसशे ऐंशी रोजी दिल्लीतील सफरचंग विमानतळावर त्यांनी सकाळी सात वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी टेक ऑफ केलं होतं आणि त्यानंतर अपघात झाला आणि त्याच ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला. यानंतरचे आहेत माधवराव सिंधिया. तीस सप्टेंबर दोन हजार एक रोजी उत्तर प्रदेशातील मैनपुरी जिल्ह्यातील भोगाव तहसील जवळील मोठा इथं झालेल्या विमान अपघातात काँग्रेसचे नेते माधवराव सिंधिया यांचं निधन झालं होतं. सिंधिया हे कानपूरला एका सभेला संबोधित करण्यासाठी जात होते. त्यांच्यासोबत विमानात आणखी सहा जण होते. जिंदाल ग्रुपचे दहा सीटर चार्टर्ड विमान सेन्सा सी नाईन्टीन हे नवी दिल्लीतून इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावरून उड्डाण केलं होतं आणि आग्र्यापासून पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर हे विमान जाऊन कोसळलं आणि त्यात बसलेल्या सर्व लोकांचा मृत्यू झाला होता. माधवराव सिंधिया हे काँग्रेसचे आघाडीच्या नेत्यांपैकी एक मानले जात होते. त्यांची गणना तरुण आणि लोकप्रिय असलेल्या नेत्यांमध्ये केली जायची. काँग्रेसमध्ये त्यांचं भविष्य खूप उज्ज्वल होतं असं देखील तेव्हा म्हटलं जायचं, परंतु या विमान अपघाताने त्यांचा मृत्यू झाला. यानंतर आहेत वाय एस राजशेखर. दोन सप्टेंबर दोन हजार नऊ रोजी आंध्र प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री वाय एस राजशेखर रेड्डी हे सकाळी आठ वाजून अडतीस मिनिटांनी हेलिकॉप्टरमधून बेगमपट्टूहून निघाले होते. त्यांना चित्तूर जिल्ह्यातील एका कार्यक्रमात सहभागी व्हायचं होतं. वेळापत्रकानुसार त्यांनी सकाळी साडेदहा वाजता ते पोहोचण्याचं नियोजित होतं, पण तिथे त्यांना पोहोचताच आलं नाही. मुख्यमंत्र्याचं हेलिकॉप्टर बेपत्ता होणं हे तेव्हा राष्ट्रीय पातळीची सर्वात खळबळजनक घटना मानली जात होती. केंद्र सरकारही याची माहिती देण्यात आली आणि लष्कराच्या मदतीनं नलमल्ला या वनक्षेत्रामध्ये हेलिकॉप्टरचा शोध सुरू करण्यात आला. तीन सप्टेंबर रोजी हेलिकॉप्टरचे अवशेष सापडले होते, ज्यात त्यांच्यासहित इतर चार जणांचा मृत्यू झाला होता. यानंतरचे आहेत दोराजी खांडू. तीस एप्रिल दोन हजार अकरा रोजी इटानगरहून तवांगला जाणारे हेलिकॉप्टर अरुणाचल प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री असलेले दारोजी खांडू आणि इतर चार जणांना घेऊन हे बेपत्ता झालं होतं. तब्बल पाच दिवसांच्या मोठ्या शोधानंतर शोध पथकांना त्यांचं हेलिकॉप्टरचे काही अवशेष सापडले होते. खांडू हे फोर सीटर सिंगल इंजिन असणारं पवनहंस हेलिकॉप्टर ए एस बी तीनशे पन्नास बी थ्री मधून ते तेव्हा प्रवास करत होते. दोराजी खांडू यांना घेऊन जाणार हेलिकॉप्टरचे अवशेष हे अरुणाचल प्रदेशातील लुगुथांग भागात समुद्र सपाटीपासून चार हजार नऊशे मीटर उंचीवर आढळून आलं होतं. डोंगराळ आणि बर्फाचीत असणाऱ्या या प्रदेशात तब्बल पाच दिवस हा शोध सुरूच होता. या शोधमोहिमेत भारत आणि शेजारील भूतानमधील तीन हजार सुरक्षा दलासह दहा हजारहून अधिक लोक त्यांचा शोध घेत होते. तवांगून उड्डाण केल्यानंतर वीस मिनिटांनी त्यांचं हे हेलिकॉप्टर बेपत्ता झालं होतं. शोध पथकाला पाचव्या दिवशी अपघातग्रस्त असणारं त्यांचं हेलिकॉप्टरचे काही अवशेष आणि त्यात असलेल्या पाचही जणांचे मृतदेह सापडले होते. यानंतरचे आहेत ओ पी जिंदाल. एकतीस मार्च दोन हजार पाच रोजी प्रसिद्ध स्टील उद्योगपती आणि राजकारणी असणारे ओ पी जिंदाल यांचं विमान अपघातात निधन झालं होतं. त्यांच्यासोबत हरियाणाचे माजी मुख्यमंत्री बन्सीलाल यांचे पुत्र सुरेंद्र सिंग देखील होते. या दोघांसहित पायलटचाही या अपघातामध्ये मृत्यू झाला होता. तेव्हा ओ पी जिंदाल हे हरियाणामध्ये निवडून आलेले काँग्रेस सरकारमध्ये ऊर्जा मंत्री होते, तर सुरेंद्र सिंग हे कृषी मंत्री होते. उत्तर प्रदेशातील सहारनपूरमधील गंगोह या शहराजवळ दुपारी साडेबाराच्या सुमारास हा अपघात झाला होता. चंदीगडहून दिल्लीला परत असताना हा हेलिकॉप्टर मध्येच कोसळलं होतं आणि यामध्ये यांचा मृत्यू झाला होता. आता यानंतरचे आहेत विजय रुपानी.
अहमदाबादमध्ये गुरुवारी म्हणजे बारा जून दोन हजार पंचवीस रोजी एअर इंडियाचं प्रवासी विमान कोसळलं होतं. विमानात एकूण दोनशे बेचाळीस जण होते आणि या भीषण अपघातामध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांचं निधन झालं होतं. ऑगस्ट दोन हजार सोळामध्ये आनंदीबेन पटेल यांच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिल्यानंतर विजय रुपानी हे गुजरातचे मुख्यमंत्री झाले होते. आता यानंतरचे आहेत ते म्हणजे बालयोगी. आंध्र प्रदेशच्या राजकारणामध्ये जी एस बालयोगी यांचं नाव फार आदरानं घेतलं जातं. अत्यंत लहानशा कारकिर्दीमध्ये बालयोगी यांनी आपल्या अमिट ठसा राजकारणामध्ये उमटवला होता. एकोणीसशे एक्क्याण्णव साली अत्यंत तरुण वयात ते लोकसभेमध्ये निवडून गेले. मात्र पुढच्याच लोकसभेत त्यांना पराभव पत्करावा लागला. परंतु एका पोटनिवडणुकीत विजयी होऊन ते आंध्र प्रदेशमधील विधानसभेमध्ये गेले आणि मंत्रीही झाले. याच काळात केंद्रात मोठ्या घडामोडी घडत होत्या. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत बालयोगी पुन्हा विजयी झाले आणि ते त्या लोकसभेचे अध्यक्ष म्हणून निवडून गेले. तेलुगू देसम या पक्षाच्या महत्त्वाच्या नेत्यांपैकी त्यांना देखील मानलं जात होतं. ए एन चंद्रबाबू नायडू यांच्या विश्वासातील नेते म्हणून त्यांनी ओळख मिळवली होती. यासोबत त्यानंतर त्यांच्या पुढच्याच वर्षी निवडणुका लागल्या, त्यातही ते विजयी झाले आणि पुन्हा लोकसभेचे अध्यक्ष झाले. अनेक पक्षांचं सरकार चालवणाऱ्या अटल बिहारी वाजपेयी यांच्या समोर जेव्हा संसदेत अनेक आव्हानं, वादळी चर्चा, टोकदार विरोध आणि सर्व बाकांवरील सदस्यांच्या टेकल्या जाणारा स्वर यातून वाट काढत बालयोगी यांनी सभागृह चालवलं होतं. त्यांनी अनेक प्रदेश दौरेही केले होते. मात्र तीन मार्च दोन हजार दोन रोजी आंध्र प्रदेशातील भीमावरम येथून परत असताना त्यांच्या हेलिकॉप्टरचा अपघात झाला. बालयोगी यांचं हेलिकॉप्टर हे आवश्यकतेपेक्षा कमी उंचीवर येऊ लागलं आणि शेवटी नारळाच्या झाडाला अडकून ते अपघातग्रस्त झालं. या अपघातात स्वतः बालयोगी हे हेलिकॉप्टरचे पायलट आणि त्यांचे सुरक्षा अधिकारी यांचा जागीच मृत्यू झाला. तर मित्रांनो, हे होते हवाई अपघातामध्ये मृत्युमुखी पडलेले नेते. यांची यादी आणखीनही मोठी आहे, परंतु निवडणुकीमध्ये घाई गडबडीमध्ये आणि राजकीय धुमाळीत वेळेची बचत करण्यासाठी वापरली जाणारी ही फ्लाइंग मशीन्स नेत्यासाठी आता डेथ ट्रॅप ठरत आहे का? अजित पवारांच्या जाण्यानं महाराष्ट्राच्या राजकारणात कधीही भरून न निघणारी पोकळी आता निर्माण झाली आहे. पण तुम्हाला काय वाटतं, या अपघाताला जबाबदार कोण? तुमची जी काही मतं असतील ती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.